CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा विधेयक याबाबतची अधिसूचना केंद्र सरकारनं नुकतीच जाहीर केली आहे. केंद्र सरकारकडून याबाबतची अधिकृत घोषणा देखील करण्यात आली. या कायद्यात पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमधील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यात आली आहे. धार्मिक छळामुळं या तीन देशांमधून पळ काढून भारतात आलेल्या लोकांना भारताचं नागरिकत्व दिलं जाणार आहे. हिंदू, बौद्ध, जैन, शीख, पारशी आणि ख्रिश्चन या सहा धार्मिक अल्पसंख्याक लोकांना भारताचं नागरिकत्व देण्याचा भारत सरकारचा याद्वारे प्रयत्न आहे. सद्यस्थितीत भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला भारतामध्ये किमान 11 वर्षे राहणं आवश्यक आहे. परंतु या CAA कायद्यामुळं ही अट शिथिल होऊन 6 वर्षावर येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी मोदी सरकारनं हा एक मोठा निर्णय घेतला आहे. आता याचं कायद्यात रूपांतर होणार आहे. विशेष म्हणजे या कायद्याला यापूर्वी देशभरातून तीव्र असा विरोध करण्यात आलेला होता. गेल्या काही दिवसापासून देशामध्ये नागरिकत्व सुधारणा कायद्याची चर्चा ऐकायला मिळत होती. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून देशात हा कायदा लागू केला जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली होती. आता मोदी सरकारनं याच कायद्याची अधिसूचना जारी केली आहे. सरकारच्या निर्णयानंतर CAA कायद्यात असलेले सर्व नियम देशभर लागू केले जातील. केंद्र सरकारनं हा कायदा लागू करण्यासाठी आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी एक विशेष पोर्टल देखील तयार केलं असल्याचं सांगण्यात आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी नागरिकत्व सुधारणा कायदा लागू केला जाईल अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 2 आठवड्यांपूर्वीच नवी दिल्लीतील एका सभेत बोलताना केली होती. नागरिकत्व सुधारणा कायदा हा 2019मध्ये संसदेमध्ये संमत करण्यात आलेला आहे. पश्चिम बंगाल सरकारनं सातत्यानं या कायद्याचा विरोध केला आहे. केंद्र सरकारनं CAAची अधिसूचना जारी करण्याच्या काही मिनिटं आधी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पुन्हा एकदा या कायद्याबाबत संताप व्यक्त केला. दुसऱ्या बाजूला भाजपचं सरकार असलेल्या आसाम, मध्य प्रदेश यासारख्या राज्यांनी CAA कायद्याचा पुरस्कार केला आहे. तर विरोधी बाकावरील पक्षांचं सरकार असलेल्या पश्चिम बंगाल, तामिळनाडू सारख्या राज्यांनी मात्र या कायद्याविरोधात भूमिका घेतली आहे. CAAचा कायदा लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात असतानाच तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी प्रतिक्रिया दिली होती की नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची तामिळनाडूमध्ये अंमलबजावणी होऊ देणार नाही. या कायद्याला तामिळनाडूत पाय देखील ठेवू देणार नाही. त्यामुळं आता मोदी सरकारनं CAA कायद्यासंदर्भात अधिसूचना जारी केल्यानं स्टॅलिन यांच्यासह इतर विरोधक काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
विशेष म्हणजे 2019 साली संसदेमध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा पारित झाला होता. मात्र हा कायदा मंजूर झाल्यानंतर लागलीच विरोधकांसह देशात अनेक ठिकाणी या कायद्याविरोधात आंदोलनं सुरू झाली. विरोधकांनी या कायद्याचा कडाडून विरोध देखील केला. त्यामुळं हा कायदा पारित झाला असला तरी त्याच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये नियमावली अद्याप स्पष्ट झालेली नव्हती. तर अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधून 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात आलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी व ख्रिश्चन स्थलांतरितांना भारतीयत्व नागरिकत्व देण्यासंदर्भात या कायद्यात तरतुदी करण्यात आल्या आहेत.